अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वयंभू महादेव मंदिराचं बांधकामास सुरुवात झालेली आहे. खूप जण देणगी देत आहे. तुम्ही पण अजून देणगी किंवा साहित्य द्यायचं असेल तर आपण देऊ शकता. आपण इथे स्लॅब करणार आहोत आणि गेट आहे ते गेट करणार आहोत. महादेवाला पूर्ण या 6 फूटपर्यंत स्लॅब आणि गेट आपण करणार आहोत.
पूर्ण 6 फूटपर्यंत आपण असं प्लॅस्टर असेल किंवा स्लॅब असेल ते करणार आहे. आणि स्लॅब झाल्यानंतर गेट असेल, लोखंडी गेट आहे ते ठेवणार आहे. म्हणजे महादेव दिवसा असेल रात्री असेल ते पूर्णपणे दिसतील. आणि छानपैकी जे मंदिर आहे ते सगळ्यांच्या सहकार्याने मंदिर सुरू आहे. हीच महादेवांच्या चरणी प्रार्थना. हर हर महादेव. ज्यांना कोणाला देणगी किंवा साहित्य द्यायचं असेल तर अवश्य देऊ शकता. कोणाच्या नावाने जरी द्यायचं असेल तर आपण देऊ शकता. महादेवांची जोपर्यंत इच्छा होत नाही तोपर्यंत बांधकामास सुरुवात झालीच नाही. आणि महादेव जे आहे ते बांधकाम त्यांच्या पद्धतीने व्यवस्थित छान करून घेत आहे. याच्यामध्ये पण खूप जणांचे खूप अनुभव येत आहे, खूप जण मदत करत आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वयंभू महादेव मंदिराचं बांधकामास सुरुवात झालेली आहे. खूप जण देणगी देत आहे. तुम्ही पण अजून देणगी किंवा साहित्य द्यायचं असेल तर आपण देऊ शकता. आपण इथे स्लॅब करणार आहोत आणि गेट आहे ते गेट करणार आहोत. महादेवाला पूर्ण या 6 फूटपर्यंत स्लॅब आणि गेट आपण करणार आहोत.
पूर्ण 6 फूटपर्यंत आपण असं प्लॅस्टर असेल किंवा स्लॅब असेल ते करणार आहे. आणि स्लॅब झाल्यानंतर गेट असेल, लोखंडी गेट आहे ते ठेवणार आहे. म्हणजे महादेव दिवसा असेल रात्री असेल ते पूर्णपणे दिसतील. आणि छानपैकी जे मंदिर आहे ते सगळ्यांच्या सहकार्याने मंदिर सुरू आहे. हीच महादेवांच्या चरणी प्रार्थना. हर हर महादेव. ज्यांना कोणाला देणगी किंवा साहित्य द्यायचं असेल तर अवश्य देऊ शकता. कोणाच्या नावाने जरी द्यायचं असेल तर आपण देऊ शकता. महादेवांची जोपर्यंत इच्छा होत नाही तोपर्यंत बांधकामास सुरुवात झालीच नाही. आणि महादेव जे आहे ते बांधकाम त्यांच्या पद्धतीने व्यवस्थित छान करून घेत आहे. याच्यामध्ये पण खूप जणांचे खूप अनुभव येत आहे, खूप जण मदत करत आहे.